द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलिस डॉट लाईन तुला म्हणजे काय तुझा प्रॉब्लेम काय उठून बसता येत नाही काय नेमका अपंग आहे का, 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 का तू बोल अपंग बोला तू अपंग आहे का, का? तुला चाल येत नाही तर ही मुलगी जी आहे ती पूर्णपणे अपंग आहे शंभर टक्के अपंग आहे या ठिकाणी त्या मुलीचे आई वडील आहेत आपण त्या आई वडिलांकडनं त्यांची व्यथा जाणून घेणार आहोत काय नेमकं का? तुमचा प्रॉब्लेम काय त्या मुलीचा त्या मुलीचा प्रॉब्लेम हे आहे सर कि ती जन्मता अपंग आहे जन्मता अपंग आहे आम्हाला राहायला काही जागा नव्हती काय नव्हती आमची पहिल्या माणसाने जी जागा करून ठेवली होती हिथं त्यावेळेस त्या लग्न झाल्यानंतर हिथं येऊन राहिलो इथं येऊन राहिल्यानंतर ही मुलगी इथं जलमली जलमल्यानंतर ह्या मुलीसाठी आम्ही बरंच काही जास्त केलंय ऑपरेशन करायला दवाखान्यात करत सुद्धा प्रयत्न केला पण एवढं पैसा आमच्याकडे नव्हतं वीस लाख दहा लाख वीस लाख असं मागणी केल्यानंतर हा मागणीचे प्रवाह माझ्यापाशी नव्हता की इतकी रक्कम माझ्यापाशी नव्हती ह्यासाठी मी माझी जगल एवढे दिवस मी जगवीन ज्या दिवशी तिचा आत्मा ध्यान्थ होईल त्यावेळेस ती माझी नाही म्हणून मी गबशी त्यासाठी म्हणून हिथं येऊन राहिलो डॉक्टर डाव त्याला महिन्याच्या गोळ्या औषधं चालू असते तरीसुद्धा ह्या रानात काय मी थोडं रानात बघते कडवळ का मकवण काय वगैरे केलं की नंतर काही नवऱ्याने कमवून कमवून की झालेली नवऱ्याची खेकड खेकडं आणि मासे हा धंदा नवऱ्याचा त्याच्यावरून तिनं आणलेली पैसे काय माझं इथं काही कडवळ का मकवण इकून शरणी गुरं डोरं इकून शनी आणि गुर झरशा गया किंवा शर्ड हा संभाळ करते मी हा संभाळ करून शनी त्यातलं बोकाड शिर्डी इकून त्या लेक्ट्राचा डाकटर दावाखाड्या मी भागवते मला त्या बाळासाठी कुठं कामाला जाता येत नाही कुठं फिरता येत नाही की कुठं काही नाही घरी बसल्या जागेला ह्या मुलीचा जरी खर्च म्हणला तरी महिन्याला लय नाही म्हणला तरी वीस पंचवीस हजार रुपये खर्च ह्या मुलीचा जातो मग ह्यातून सुद्धा ही माणूस लोक ही गावातली म्हणतात किंवा बाहेरची म्हणते सरजेवाली म्हणतात की आम्हाला ह्या जागा द्या ही जागा जर त्याला गेली सर एक एक रुपया करून मी घर बांधले तर ते मी घरवारानं उडून सारखं जात होतं म्हणून शरी कसं तरी येडेवाकडे आणून मी लावले आणि ती घर मी तयार केलं लेकरांसाठी की माझा अपंग लेकरून मी कुठं घेऊन शाणे जाणार जर पत्र जर पडलं तर माझं लेकर लागते पडते हा डब्या भीतीनं मी कसं तरी एक हाताशी खुली काढले ती सुद्धा घर पाडून जावं म्हणते सर जर ती मी घर जर पाडलं तर माझी लेकरं आणि मी कुठं जायचं आणि कुठं माझ्या अपंग मुलीला मी घेऊन बसायचं हा प्रश्न सारखा माझ्या हृदयामध्ये खटतो जर इथून जर मला जायचं म्हणलं आणि ही रान जर मला सोडा म्हणलं तर सर मी ह्या मुलीला सुद्धा औषध पाच दिलं मी बी औषध काजून टेंशन जागेला मरणार पाच लेकर आहे तो पाच लेकर मी जगवायची कशावरून आणि करायचं काय हा मुलीला मरण्याचा खर्च येतो मग हा अपंग लेकराला काय कुणी, कुणी कुणा सरकारीतर्फे कुठली मदत आम्हाला नाही की कुठला आम्हाला दहा रुपये भेटतील म्हणून सुद्धा नाही जवा रक्ताचा भात करायचं स्वतः कष्ट करायचं त्याक्रा आम्ही करायचं पण त्यातून जर हा जर रान गेला हा जर घर गेलं तर गुरडोर सांभाळायची पंचायत त्यांना खायला स्वतःच तर रान नाही मग आणून कुठले वैरण घालायची गुरडोहारांना आणि सांभाळायची कशी गुरडोहार आणि हा प्र ही मुश्किल कशी लांब करायची आणि ही मुस्किल दूर कशी करायची हा डोक्यात लय त्रास येतो सर आता कसं होणार माहिती आहे का मी एकतर दिवसभर धंद्यात असतो म्हणजे माश्या धंदा खेकड्या धंदा चालूच आहे माझ्या गाडीकडे फिरून माझ्या गाडीला फोटो आहे खेकडे मग मी कोणते कोणी याला मला घरी यायला कमीत कमी बारा एक वाजते ते घरची काय करते वैरण काडी करतो मी इथं गुराला घालते मग असं केलं आता हे तर गेल्यावर मी राहायचं कुठं जायचं कुठं शेवट आम्हाला पर्याय काय आहे दुसरा तुमचं मग काय नेमकं प पर्याय काय ठरवलं तुम्ही काय काय पर्याय काय नाही उठला आमचा विषय संपला आम्ही डांबरीला किंवा कुठं जाऊन औषध वगैरे काय घेऊन खतम होण्या विषय जागा तर कुठं नाही जिमेन कुठं कुठे नाही मग जायचं कुठं तुम्ही बाकीचं काय हे राणाच हे वगैरे काय राहणं जगलो तर काय पण करू पण आता ते आम्हाला जगण्याची सुविधा तर काय व्हाय पुढची आहे ते आम्हाला आमचं आहे ते आम्हाला राहू द्या तुमच्या पाया पडून सुद्धा सांगतो आम्ही की जसं आम्ही जगतोय हा आमचा पर्याय जगायचा ते जगू द्या सुद्धा आम्हाला त्या रस्त्याने लावू नका तुमच्या पाया पडतो की आम्हाला आम्ही न करता सुद्धा ती गुन्हा दाखल आमच्यावर येते केली कुणीची बी खोडी झाली तरी सुद्धा लोकांनी खोडी केली हा शब्द टाकून माणसं लोक पोलीस लोक येतात पोलीस लोकांनी जर येऊन शारणे हान करायला लागला हातून जर अखादा लिपरू जर लेकराचा झाला तर असून आम्ही इंदापूर तालुक्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये राहत असून आमचे बारके चिरके सत्तर ते ऐंशी माणसं इथं कुटुंबशी माणसं आम्ही जगता असून किसून खातोय आणि गायरातले पिकं घेतोय आणि पिकामधून ह्या गायरामधून आमची पोट भरायची सध्या चांगली आहे व्यवस्थित आहे आता सूर्यवाई काय म्हणतात की तुम्ही बाहेर निघा तुम्ही असं करा ती तसं करा तुम्हाला जागा क नाही तुमची घरं काढा असं म्हटल्यानंतर आमची जगण्याची परिस्थिती मुश्किल होणार आहेत आणि लेकरबाव कुठे नेणार लेकरबाव काय खाऊन जगणार हा परिस्थिती आमची मोठी आहे तरी आम्हाला सुधून सरकार लोकांनी काय म्हणतात की तुम्हाला दोन दोन एकर जिमिन देणार गायरात देणार तोपर्यंत आमच्यापर्यंत पोचलंच आहे पण आता स्वतः जे आम्ही कष्टाने केलेलं आहे तो ते सुद्धा माघारी सरकारी स्कूल घ्यायला लागले इस्कुन घेतल्यानंतर आमच्या लेखराबा काय काय धंदाकून जगायचं कसं जगण्याचं हा रातनधन चिंतात पडलेला आहे तरी आम्हाला सुद्धा न्याय मिळू आमची ज्या ठिकाणी आम्ही राहतो ते जमीन गोद गळारण आमच्या न्यावी लागू आम्हाला तिथंच राहावं आणि अशी आमची विनंतर गरीबांचे गरीब लोकांची विनंती आहेत की आम्ही ज्या ठिकाणी ओवडतो ज्या ठिकाणी आमची रानं काढत त्या ठिकाणीच आमचे राण आम्हाला राहावं किती दिवसापासून तुम्ही या ठिकाणी हे जमीन तुम्ही दिवसापासून एकोणीशे नव्वद पासून एकोणीशे नव्वद पासून जिमिटतो ही आणि त्याच्यामध्ये दहा ते वीस एकर दहा ते वीस वर्ष झाली जमीन नीट करण्यात गेले ती कुठले सशी आपले बास ठेकडे जाऊ कामात धंदा जाऊ पैसे घालू श ठिकाणी राह आम्ही नीट केली ते गाय नीट करून आता असे दोन चार वर्ष दहा एक वर्षात आम्ही किसून खाण्यात किसून खातोय किसून खाल्यानंतर ही असा आता सुरजेवाली चालच्या मागे तुम्ही ही जमीन दुरुस्त करण्यासाठी साधारण तुम्हाला किती खर्च आलाय पाच पाच सात सात लाख सात सात आठ आठ लाख रुपये म्हणजे एका व्यक्तीला ही जमीन दुरुस्त करण्यासाठी पाच ते सात लाख रुपये गेले हो गेले जय भीम भी। साहेब आम्ही गेल्या जवळजवळ आमचे एक पूर्ण कुटुंब चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून एकाच गावात बाबळगावमध्ये स्थायिक आहे तेव्हापासून आमच्या आईवडिलांनी पस्तीस वर्षापासून ही जमीन करून तसून माझी नीट नाटकं करण्यासाठी वेळ झालेला आता कुठंतरी आमचं सुरळीत लागायला लागलं आहे तर मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प आलाय आणि गावोगावी सगळ्या सर्वच लोकांना नोटीस वाटण्यास चालू केलेलं आहे तरी आम्हाला नोटीस मिळालं आहे आम्ही त्यासाठी आम्ही सरकारा सरकारपाशी दया मागाय आलो आहे आणि दया मागत असताना आम्हाला आमच्या लोकांना जर ज्याला जमीन आहे ते तर ते आपापल्या राहणार जाणार पण आमच्या पारधी आदिवासी पार्धी लोकांनी कुठं जायचं कुठं आणि राहायचं कुठं आणि बसायचं कुठं हा मोठा प्रश्न आहे तरी तात्काळ मुख्यमंत्री साहेबांनी सौर ऊर्जाच्या प्रकल्प मुख्यमंत्री सौर ऊर्जा त्यासाठी आमची दखल पार, आदिवासी पारधी समाजात दखल घ्यावी ही नम्र विनंती साधारण तुम्ही वीस ते पंचवीस वर्षापासून या ठिकाणी कसताय जमीन कसून खात या ठिकाणी देखील आपण जाणून घेणार आहोत आजी तुमचं नाव काय आहे जरा बाया आहे तर नंतर पंचाळीस वर्ष झालं खड होते एवढे काम राहत कि खड होते तेवढे खड कारण आनंदित केलं ते मी आनंदित करून काय घातलं ते आम्ही आता काय करून खायचं आम्ही आम्ही काय करून खायचं तेवढे तेवढे खड होत कमर कमर खड होत तेवढे खड माती कुकुन गाव आल्याने खाल्ली तेवढं खड आम्ही नीट केलं नीट करून आम्ही खा करून नीट करून खायला लागलो हटवायला लागलं तिला बीन घ्यायला लागल मी महागारीयच आता जर समजा या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प झाला तर तुमचं पुढचं दिशा काय असणार तुम्ही काय करणार नेमकं आम्ही पुढचं काय काय केलं आता रान मिळत नीट केलं रान नीट करून खायला लागलं ते नीट करून खा द्यायचं नाही म्हणलं कुठे जाऊन जगवायचं डेकर बाळा लेकर बाळा कुठे जगवायचं काय सांगाल तुम्ही नेमकं जर समजा तुमच्या जमिनीवरती स्वर प्रकल्प झालाच तर काय करणार पुढे तुम्ही कायमहत्या केल्याशिवाय पर्याय नाही सर्व लोकांना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही आत्मधन करणे हाच आमचा एक मार्ग आहे बोला जर समजा या जमिनीवरती तुमचा स्वरोर्जा प्रकल्प झाला तर तुम्ही आत्मधन करणार आहे बरोबर जर समजा या ठिकाणी तुम्ही शासनाला विनंती करताय की या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प होऊ नये म्हणून तुम्ही कायदेशीर लढाई काय म्हणजे निवेदन मोर्चा वगैरे काय करणार आहात अमर दिशा मोठी राहणार एक तर आत्मदन होणार दुसरी अमर उपोषण इथं नाही त्यामुळे आझाद मैदानापत्र आम्ही जाऊ मुख्यमंत्र्याला पत्र महाराष्ट्र पोलिस नीम चोवीस साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार अशाच नवीन साठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलिसांनी 24 न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद